माझ्याकडं तुम्हाला मी काय बेसलेस वक्तव्य नाही करत, मी दाखवतो. हा व्हिडिओ आहे त्यांचा.
बीड, सोलापूर, सांगली कुठून तरी आलो नाही. माझा जन्म देखील बीड, सोलापूर, सांगली कुठून तरी आलो नाही. माझा जन्म देखील याच शहरामध्ये झालेला आहे आणि याच शहरामध्ये होत असताना या शहरामध्ये
त्यांनी जे वक्तव्य केलं की मी बीड, उस्मानाबाद, बीड, सोलापूर, सांगली, म्हणजे याचाच अर्थ आहे की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही बाहेरच्या गावावरून जरी आलो नाही, मी या शहरामध्ये जन्मलोय. याचा अर्थच असा आहे की तुम्ही या शहरामध्ये पोट भरण्यासाठी आलेल्या सर्वसामान्य माणसाला, बीड असेल, सोलापूर आहे, सांगली आहे किंवा महाराष्ट्रामधल्या अन्य जिल्ह्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, खानदेश किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या जिल्ह्यामधून आलेलो नाही, मी इथला गाववाला आहे. हे जी त्यांनी मस्ती त्यांनी जे दाखवण्याचं काम केलं आणि जो बाहेरच्या मतदारांचा जो अपमान केलेला आहे, त्या माणसाच्या जीवावर तुम्ही नगरपालिकेपासून, महानगरपालिकेपासून, पहिली लोकसभा, दुसरी लोकसभा, तुम्ही ह्या सगळ्या लोकांच्या जीवावर तुम्ही निवडून आलात. आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये सत्तेमध्ये असल्यामुळे जी मस्ती त्यांना आली आहे, या बाहेरच्या लोकांना आम्ही कुठेतरी तुच्छतेची वागणूक देऊन त्यांची मतं आम्हाला चालतील, परंतु मी बाहेरून आलेला हा कमीपणा आहे. मला वाटतं की मी या बाहेरून आलेल्या लोकांना जो कमीपणा दाखवण्याचं काम महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंनी जे केलेलं आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगेन की या ठिकाणी आपण जरी म्हटलं तर 90% लोक या शहरामधून बाहेर आणून आले, म्हणजे 90% या शहरवासियांचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा बदला येणाऱ्या निवडणुकीमध्ये 13 तारखेला निश्चित ती माणसं घेतील. आणि बाहेरचा बीडचा काय असू शकतो, सोलापूरचा काय असू शकतो, सांगलीचा काय असू शकतो, नांदेडचा काय असू शकतो, लातूरचा काय असू शकतो, ही माणसं निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्या पराभव ज्या दिवशी तुमचा होईल त्या पराभवाची जाणीव निश्चितच हा मतदार करून देईल, एवढं मी खात्रीने सांगतो.